वळूया राजकीय बातम्यांकडे. विजय वडेट्टीवार यांच्या आरोपांना संजय गायकवाडांनी प्रत्युत्तर दिलंय. शंभर बोकड आणि दोन तीन कोटीच्या खर्चाचं बोललो ते शंभर टक्के खरं आहे. विजय वडेट्टीवार यांना संजय गायकवाड यांनी प्रत्युत्तर दिलंय. माझं वक्तव्य विरोधकांना उद्देशून होतं, महायुतीबद्दल नव्हतं असं त्यांनी म्हटलंय. विरोधी पक्षाला वक्तव्याचा विपर्यास करण्याची सवय लागली आहे असं सुद्धा शिवसेना खासदार संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
ज्याला जशी सवय तसं वक्तव्य, सवय लागली आहे. हे सगळे काय म्हणतात त्याला, खोक्यांची आणि बोक्यांची, तर ते खोके आणि बोके, बोके म्हणजे बोकडं, दोघांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे. आता त्यांनी किती बोकडं पोसून ठेवलेत आणि किती कोटी जमा केलेत, किती कोटी वाटणार आहेत, तर यावर आता आम्हाला निवडणूक अधि आयुक्तांना लिहावं लागेल की याच्यावर लक्ष ठेवा, तीन कोटी देतो की पाच कोटी देतो, शंभर बोकडं देतो की दोनशे बोकडं देतो, लक्ष ठेवायसाठी पत्र लिहावं लागेल.
विरोधी पक्षाला शब्दाचा विपर्यास करण्याची सवय आहे. मी जे शंभर बोकड्याचं आणि दोन दोन तीन तीन कोटीचं बोललो हे शंभर टक्के खरं आहे. त्यांना वाटतं यांचीच उमेदवार करतात, पण बुलढाणा तालुक्यामध्ये दोन जिल्हा परिषद सर्कलला एका ठिकाणी शरद पवार साहेबांच्या पक्षाचा उमेदवार आणि एका आजच्या उबाठाचा उमेदवार, या दोन्ही उमेदवारांनी दोन्ही निवडणुकांमध्ये पैशाचा पाऊस पडलेला आहे आणि शंभर शंभर बोकडे त्या ठिकाणी कापलेले आहेत. यांना जर खोटं वाटतं तर यांनी जाऊन त्या मतदारसंघात चौकशी करावी.